तर सध्या रत्नागिरी नागपूर महामार्गाचं काम सुरू आहे. ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत त्यातील काही जणांना जमिनीचा मोबदला मिळाला तर अनेक जण मोबदल्यापासून वंचित राहिलेत. संगमेश्वर तालुक्यातील साखरपा दख्खन परिसरातील जमिनीचा कोणताही मोबदला न देता शेतकऱ्यांच्या जमिनीवर सध्या महामार्गाचे खोदकाम सुरू आहे. उपविभागीय अधिकारी तसेच भूसंपादन विभागात वारंवार चकरा मारून देखील आजपर्यंत आपल्याला मोबदला मिळालेला नाही. महामार्ग प्राधिकरण विभागाचे कर्मचारी आपल्या जागेत जबरदस्तीने खोदकाम करतायत. कोणताही मोबदला न मिळाल्याने शासन आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय.
माझं नाव नरेश विजय गुरव, गाव दख्खन. आमचे हे सर्वे नंबर व भूसंपादकमध्ये गेलेले आहेत. अ, हा राष्ट्रीय महामार्ग रत्नागिरी कोल्हापूर मिऱ्या मिऱ्या नागपूर रत्नागिरी कोल्हापूर हायवे असे भूसंपादकमध्ये गेलेले सर्वे नंबर आत्तापर्यंत मोबदले मिळालेले नाहीत. या मोबदल्यापासून आम्ही वंचित असून अ, हे ज जमीन जागे जबरदस्तीने अ, तोडत आहेत. याबाबत आम्ही विचारणा केली असता अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्याचं समाधानकारक उत्तर आतापर्यंत कोण देत नाही आणि जबरदस्तीने कामकाज चालू केलेलं आहे. अ, एक प्रशासनाला याबाबत विचारलं विचारणा केली असता आत्तापर्यंत कोणतेही अधिकारी, तहसीलदार अ, कार्यालय देवरुख, भूमी अभिलेख देवरुख किंवा प्रांत अधिकारी यांना विचारणा केली असता आतापर्यंत काहीच उत्तर देत नाहीत आणि या जमीन जागेवरती जबरदस्ती पोकलान जे सी बी चालवून आमचं नुकसान अ, केलेलं आहे भात शेतीचं.
पुण्यातील अत्याचार प्रकरण विरोधात अंजली आंबेडकर यांनी आंदोलन पुकारलंय. तर महाराष्ट्राचा आणि पुण्यात महिला सुरक्षित आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. अत्याचार घटना वाढतायत आणि प्रशासन आणि राज्यकर्ते यांचा हलगर्जीपणा याला कारणीभूत असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. तर स्वारगेट सारख्या ठिकाणी ही घटना घडली, अतिशय दुर्दैवी आहे. परभणीत पोलीस अत्याचारमध्ये युवकाचा बळी जातोय. जिथे तिथे अत्याचार होत आहेत तिथे निपक्ष चौकशी व्हावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे.
निषेध करतो आहोत. पुण्यासारख्या एकेकाळी सुरक्षित समजल्या जाणाऱ्या शहरामध्ये अशी घटना स्वारगेट एस टी स्टँडवरती घडते. आपण कोणत्या शब्दामध्ये निषेध करणार आहात आणि काय नेमकी मागणी आंदोलनाच्या निमित्ताने करतो?
पुणे सार पुण्यासारख्या शहरात हे शब्दप्रयोग वापरताना पुणे खरोखरच स्त्रियांकरता सुरक्षित राहिलेलं आहे का, हा प्रश्न इथल्या व्यवस्थेला वंचित बहुजन आघाडीतर्फे विचारण्यात येते.
म्हणजे केवळ संपूर्ण महाराष्ट्रच हा एकेकाळी पुरोगामी आणि त्याचप्रमाणे सुरक्षित राज्य धरलं जात होतं, त्या महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यासारख्या सुरक्षित समजल्या जाणाऱ्या शहरांमध्ये सुद्धा आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या अत्याचाराच्या घटना वाढतायत. आणि त्याच्याही पेक्षा सगळ्यात बाब महत्वाची बाब म्हणजे प्रशासनाचं ह्याच्याबद्दलचं अत्यंत हलगर्जी व ढिलं ढिलं धोरण आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही प्रशासनाचा निषेध करतोय. पुण्यात आज अत्यंत लाजिरवाणी घटना घडली. स्वारगेट सारखं जे अत्यंत गाजर सतत चोवीस तास गाजलेलं स्टेशन असतं, तिथे पहाटे पाच वाजता बलात्कार होतो आणि जोपर्यंत आरडाओरडा होत नाही तोपर्यंत इथे काहीही सुरक्षितता
एक मिनिट.
ते ते थांबलं जात नाही, ते कोणी त्याच्याकडे दखल देत नाही, हे खूप महत्वाचं आहे. आज दुर्दैवानी गोष्ट आज अशी निर्माण झालेली आहे इथे की जोपर्यंत नागरिकांचा उठाव होत नाही तोपर्यंत इथलं शासन इतकं निर्डावलेलं आहे की त्यांना स्वतःहून काहीही कार्यवाही करण्याची गरज वाटत नाही. आज आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये केवळ एका छोट्या बंदच्या कारणावरून प्रचंड मोठे पोलीस अत्याचार झाले, त्याच्यात एका युवकाचा बळी गेला, तरी सुद्धा अद्याप सिरियसली कारवाई केलेली नाहीये. आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे जाहीर करतोय की जिथे जिथे अत्याचार होतील तिथे तिथे अत्याचाराची निपक्ष चौकशी होईपर्यंत, तत्परतेने चौकशी होईपर्यंत वंचित बहुजन आघाडी सातत्याने दबाव ठेवेल आणि संघर्ष करत राहील.
तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने धुळे महापालिका आयुक्तांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आलंय. तर धुळे महापालिकेमार्फत मोठ्या प्रमाणात मालमत्ता कर वसूल केला जातोय. वसुलीच्या नावाखाली ढोल वाजवून धुळेकरांना बेअब्रू करण्याचे कारस्थान धुळे पालिकेने केले. तर याचा विरोध म्हणून आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने धुळे महापालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या घरासमोर ढोल ताशे वाजवून त्यांचा यावेळी निषेध करण्यात आलाय. यावेळी शिवसेनेचे माजी आमदार अशोक धात्रक, माजी आमदार शरद पाटील, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, ललित माळी, अजय चौधरी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विजय जाधव. सर्वसामान्य जनतेच्या दारासमोर ढोल वाजवला ना, वाजवला की नाही?
तेव्हा तेव्हा लोकांनी तुम्हाला बोलवलं का?
मी काय विचारतो, थांबा विचारतो, तुम्ही इतर इतर जनतेच्या दारावर अशी काळजी घेतली का?
नाही बोलवलं.
नाही. मग इथे का? अच्छा, ते वसुली होती आम ऐका, आमची वसुली आहे. करातली पैशातील गोरगरिबांच्या करातल्या घामाच्या पैशाची धुळदाण चालवली आयुक्तांनी. तीनशे कोटीचं बिल काम न करता काढली आहे. मग त्याच्या वसुलीसाठी आम्ही इथे आलोय. आयुक्त नसेल तर आमचा दोष नाही. आम्ही इथे वाजवणार, आम्ही जाऊन आतमध्ये भेटणार.
नगरपालिका आयुक्तांचा, धुळेकरांच्या घरासमोर जाऊन कर वसुलीसाठी तगादा लावणाऱ्या महानगरपालिका आयुक्तांचा, अरे महानगरपालिका आयुक्त करता काय? महानगरपालिका आयुक्त करता काय? अरे बुलंद आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
मधल्या काळामध्ये मालमत्ता कराची थकबाकी असल्यामुळे इथल्या आयुक्तांनी सामान्य नागरिकाच्या घरावर जाऊन ढोल बजाव आंदोलन केलं. मालमत्ता कराच्या वसुलीचे कायद्याने संविधानामध्ये वेगवेगळे नियम आहेत, वेगवेगळ्या कायदे कानून आहेत. ते न करता सर्वसामान्य जनतेमध्ये एखाद्याच्या इज्जतीचे अब्रूचे लक्करे वेशीवर मांडण्याचं काम यांनी केलं. आज आम्ही इथे आलेलो आहोत की नागरिकांच्या घामाच्या पैशातून जो कर गोळा होतो त्याची उधळपट्टी आणि त्याच्यात फार मोठ्या प्रमाणावरचा भ्रष्टाचार या आयुक्तांनी व त्यांच्या आशीर्वादाने सर्व अधिकाऱ्यांनी केला आहे. आमची माहिती अशी आहे की काही ठिकाणी बोर न करता, पाण्याच्या विंधन विहिरी बोर न करता साधारणतः तीनशे कोटी रुपयाचं बिल काढलेलं आहे आणि हे काम न करता काढणारा त्याच्या वसुलीसाठी शिवसेनेची ही सगळे पदाधिकारी, शिवसैनिक, सर्व महिला आघाडी, युवा सेना ही सगळी जनतेला बरोबर घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि ढोल बजाव आंदोलन याच्यातून इशारा आम्ही देत आहोत.
तर भिवंडीत मराठी राजभाषा दिवस मनसेकडून साजरा करण्यात येतोय. राज्य सरकारने सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन घोषित केल्यानंतर आज भिवंडी बस आगाराच्या आवारात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विद्यार्थी सेनेच्या ठाणे जिल्हाध्यक्ष परेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली मराठी राजभाषा दिन साजरा करण्यात आलाय. सामूहिक राज्यगीताचे गायन करून बस स्थानक परिसरात मराठी स्वाक्षरी अभियान राबवण्यात आलंय. यावेळी भिवंडीतील अनेक मनसे पदाधिकारी आणि बस आगारातील अनेक कर्मचारी अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.